नमस्कार सगळ्यांना. दोन चार दिवसात आज रानात आली आणि काय झालं, मला आलं बापू आणायला आणि तवर मशीन आली ही करायला. आणि मग आम्ही घर नाही असतो तर मशीन गहू करून पुढच्या ह्याच्यात गेली गहू करायला तिथं शेजारी. आमचा सगळा के केला हो का मशनीने दहा मिनिटात तर झाला, पण सगळा सापडा सोपाडा वाटलाय तिकडं कडला. आता ती भरायचं आहे आम्हाला, काढायची कोथमीर. तुम्हाला किती झालाय आता, किती पिशव्या भरतात काय माहीत नाही, पण तळवटा वाटलाय, कारण का ती तसली मशीन असल्यामुळे डायरेक्ट तळवटा वाटतात. हितला केला हितला केला तो का पलीकडे रस्त्याला चालू आहे. आमच्यातनं डायरेक्ट त्यांच्या तिकडे गेली. कोथमीर काढायची सकाळ मार्केटला न्यायला. ऊन तर खूप लागतंय. म्हणलं आम्ही रानातनं घरी असतो तर रान मशीन पार घरी दुसऱ्यांच्यात गेली. आता इथं वाटलाय, बघूया. बघा काही सुद्धा नाही आलं. वाळून दिला त्याच्यामुळं तर वाळून दिला का तर लय घाण येते. आणि परत ना मग नीट करायचं आणि हे मग लय कुटाणा असतो. परत ना डबल मसनीत घालायचा बारक्या, त्याच्यापेक्षा कशाला आता ह्याला काहीच करायची गरज नाही. खडं नाही काय नाही काय नाही. आता हे डेपो आहे ते क भरायचा पिशव्यातनं. किती पिशव्या भरतात काय माहीत नाही. अर्धा एकराला पण लय कमी होता, पण तरी त्यांनी दीड हजार घेतलं. पाठवलं पण मी दीड हजार. तिकडे तिकडे रस्त्याला चालली दिसली का आमच्यातनं तिकडे गेल्यात. इथं सगळ्यांचं गेलं. पलीकडं पण एक ढीग वाटलाय त्यांचा, ते आमच्या चुलत दिरांचा, त्यांचं केलं. चल आता कोथमीर काढायला सुरुवात केली. कवा व्हायची कोथमीर बाई, आताशी तर एवढी झाली. आता ही पिशवी उन्हाने तर काय सुसा नाही पार, उन्हाने तर घाम घाम झाला या.
हा.
आणि वरण आता ही असली कोथमीर काढायची हो काही फुलं यायला लागली म्हणजे काही मापच नाही. आता ही काढायच लागेल दोन तीन दिवसात सगळी एवढी आखीच. आताशी तर एवढी काढून झाली. आणि गहू झाला आणि बापू म्हणले मी गहू भरतो. आणि कुठं हिंडतात त्यांनाच माहित नाही. तो का कुणाला घेऊन आलं, मला वाटतं ज्ञानूला आणि अण्णाला जाऊन घेऊन आली काय घेऊन. हो <laughs> ज्ञानूला आणि अण्णालाच घेऊन आलं जाऊन. तो का दिसतंय का तुम्ही नीट बघा, गाडी आलेली. पोरांनाच घेऊन आले तर
डोक्यात जे म्हणलं असते त्याच्यावर उरकायचंच नाही.
पोरं आली.
एकट्याला ती उरत दडपला ना.
हम्म भरतात बघू आता. तर ही कोथमीर मुसते.
देऊ का ही चपाती?
काय हा द्या, तेल लय झालंय तिला, तिला तेल झालं. या रानात जेवण करायला.
हो तेच.
सकाळी लवकर रानात आल्यामुळे जेवायचं राहिलं होतं, पण निमी कोथमीर उपाडली, ऐंशी पेंडी कोथमिरीची उपाडली
गहू केला.
आणि गहू केला. आणि गहू काय आम्ही भरू लागाय गेलो नाही, गहू ज्ञानेश्वरी अण्णा आणि बापूंनी भरून ठेवला आणि बापू पोरांना घालवाय घरी पण गेलं. <laughs> आणि आता काहीतरी घेऊन येते ना गहू घरी न्यायसाठी.
गाडी घेऊन येते ना आता.
तर किती पिशव्याही झाल्यात, गाडी आल्यानंतर आता जावं लागेल पिशव्या भरू लागायला, कारण का बापूंना नाही ते हे करायला, त्याच्यामुळे आता मला नात्याला जावं लागेल गाडीत पिशव्या टाकायला.
हम्म.
तर असं मस्त रानात जेवण चाललंय आणि असल्या उन्हाच्या तडाख्यात
छत्री लावली होती.
छत्री आणली हो का
माझी बाजारची छत्री ती.
पाच वर्षाची,
हम्म. पाच नाही, लय झालं वर्ष तिला.
पाच वर्ष.
नाही हो.
बटाट मस्तपैकी चटणी, चपाती, बाजरीची भाकरी, या जेवण करायला. हात काय दम काढा नाही माझा, हात लय दुखायला लागलाय, मोबाईल पण धरू धरू जा वाटा नाही.
उन्हाचं भारी वाटतंय
हा
घरातनं बाहेर बघत असते ना किती जळ्या.
हम्म हो का पिशवी भरून ठेवली कोथमिरीची. हा व्लॉग संध्याकाळपर्यंत आहे, तुम्ही संध्याकाळपर्यंत सगळेजण अपडेट राहा तरच कळणार आहे, नाही मधलं आदलं तुम्हाला कळणार नाही काय काय झालं ते.
हम्म. अगं ती मांडीवर ठेवू नको आग.
उन्हाने नको झाले. चला गहू भरायला हे आलाय, गहू भरून घरी न्यायचा आहे, ते आता टाकायला चाललोय. लसूण पण बापूंनी भिजवून काढलाय. लसूण बघा कसं काय नादच पड. टेम्पो बसला गुतून तो वर झाला, ह्यांनी घातला कसा कसा त्या ह्याच्यात बसला. किती पिशव्या भरल्यात काय जण आता. अर्धानले अर्धानले गटुडे भरल्यात एवढे. हे अशी गाडी जाणार नाही ते आम्हाला. काय अशी ठेवल्यात भरून, पोरांनी भरले सगळं. त्या एवढी गाडीत भरायच्यात सगळी. टेम्पो आणलाय न्यायसाठी.
अहो इथं काय झालंय?
गेला इकडं बापू गेले घरी आता. चला ते आम्हाला कोथमीर काढल्याशिवाय नाही सुख. आत्या तर सुतोळी पण हातात घेऊन आहेत का म्हणून?
नाही इथं होती
हे तर कोण ठेवलेली?
त्यांनी तोंड लावाय
हम्म उन्हाने कसलं दिसतंय बघा आता.
झाल्यावर सर्व आहे.
काय मग बापू आज लय सणा सणा कोथमीर उपटताय
अरे संपवायचं पडलंय मला.
आणि काय करता आता? मका कशाला काढताय? राहून दे की, त्यात काय होतंय?
काय काय करते वजन दाती.
मका राहून दे, तेवढीच एक वज होईल. नाही मका नका करू.
मी म्हटलं मका का उपटताय आता, आम्ही सगळी राखली दोघा तिकडं.
तुम्ही तुम्ही राखा ना, मी टाकतोय उपटून.
हम्म
या कोथमीर हो का अशी या मोठी
कशी या
गवात गवात गवात.
मोठी पिंडी हो का ही बंब्या पिंडी आणली या.
त्यातलं गावात काढा.
आता उद्या कशी जायची ती ठरवलं.
उद्या कुठं जायचंय पण?
उद्या निलावावर.
निलावावर जायचंय होय.
हो
बारामतीला
बारामतीला हो का उन्हाळ्याच आणली होय. काय करता आता तिला बाजार कसा आहे कोणास ठाऊक. काय कशी जाईल तशी जाईल. हा जाईल जाईल कशी जाईल.
जाईलच की कशी तरी तुमची.
हाय म्हणत होते सहा सात रुपये.
हम्म हम्म
मग आता काय माहिती आपली कशी जायची.
का?
आमच्याला फुलं आल्यावर राजू आमची राजू म्हणली फुलं आल्यावर इकती. मी म्हणलं बर धन आल्यावर विकू, काय करावा <laughs> धन आल्यावर विकू.
मग काय
हा गप बसायचं आपल्याला व्हायना. हो मोकार
हम्म
कस काय व्हायना, कस काय व्हायना तुम्हाला?
बडा बडा करून उपयोग नाही. मला आता दारीच पुरावते ती हो.
होय,
हा
अरे देवा,
सारखं भिजवताय ना, वाळूनच देणार रान अजिबात.
हा
ते पण कोथमीर बी ओल्यातच काढावं लागतं.
ओल्यात म्हणजे काय, ही भिजावलेलाच वाप आहे. ही हाय वाईट कोरड इकडं, पण ह्यो भिजलेला वाप आहे इकडं.
घातलेला घातलं की ओल्यात.
एवढं असं आहे. इकडची हाय वाईट बारकी ही, पण हे असं ही एवढा पट्टा आलाय सगळ्याच काढायला. आता ही काढावंच लागणार नाही.
हम्म लय नाही पण एक दोन दीड हजार पिंडी निघेल बघा.
आणि हम्म
तीन दिवस जाईल तीन. हा आणि खालची जाईल मग परत पंधरा दिवसांनी.
ह
आणि शेपान ती संगटी येते आणि मग खाली पंधरा गुंठ या. कसं असेल तसं.
खालचं नाही आता, ते खाली जायला टायमिंगच नाही. तुम्हाला खाली जाऊन दाखवलं असतं तिकडं पार, पण आता तिकडं काय टायमिंग नाही. आता पार वाजत आल्यात चार. घरी जायचंय. आख उन्हा ऊन डोक्यावर घेतलं ती पार मेंदू दुखायला लागला. होय बापू,
मेंदू आहे का तुला? मेंदू असता तर लवकर आली असती की ग.
लवकर कवा यायचं आता?
अरे पाणी तापवून देतोय तरी तुम्हाला.
झालं. पाणी तापून देता का परा?
एवढं त्याचं अवघड आहे पाणी तापवायचं.
पाणी तापवून म्हणजे असं काय करत होता? चुलीला जाळ घालीत बसलेला काय तुम्ही?
दार्यावर आलो तरी बी लागा तुम्हाला झोपलाय सुम.
हो की.
आम्हाला काय माहिती, तुम्ही इतक्या पाठच दाऱ्यावर यायचं, तुम्हाला पाणी तापून ठेवलं.
घरी जायचा टायमिंग झालाय तर चला. तर बापू मला सोडवून येते आत्याला न्यायला परत महागारी. पाच वाजल्या.
पिशव्या भरल्यात. हे पिशव्या आता गटडं घेऊन परत ना एक खेप माघारी करायची, मग परत आत्याला घेऊन यायची. आत बापू गेलं तिकडे बाबळी खाली गाडी आणायला आणि तिकडं नेऊन ठेवली होती आधीची कोथमीर सकाळ धरून ओपाटलेली, ती लावत्यात आणून. परत तिकडं ऊसात नेऊन ओतली या, ती पण भरायची. आता कसं आम्हाला सगळ्यांना एकदा एकदा जाया येत नाही गाडी, म्हणून एका एकाला सोडून येते ना. आता चला म्हणलं घरी सकाळी गुरांना खाय टाकून आलोय का काय त्यांचं काय करता
आता छितेरी काढते तिथं ठोकते की जवळ
का.
शाला ऊन येत.
ती छत्री आणली या तुम्ही म्हणता ती कशासाठी, तर ती आणले आम्ही ह्याच्यासाठी,
हो ती आणली या
ऊन लागतं या म्हणून जिथं बसन तिथंच ती ठोकून तिच्यात कोथमीर टाकायची म्हणून ती आता तिथं कोथमीर काढायची. आता माघारी येस तर काढते ना आता थोड्याफार आणि मग येतील घरी.
कुठं राहते ना.
घरी आली, चहा केला मस्तपैकी, चहा पेली, लय डोकं दुखतंय. बापू गेला आत्याला आणाय, मग आत्याला पण चहा दिला. म्हणलं येतील पिऊन तर राडा बघा. आता ही आधी झाडून काढते आणि मग गुरांचा आवरायला जाते. गुरांना आल्या आल्या आधी खायला टाकलं, कारण का सकाळ धरून खायलाच टाकलं नव्हतं. परत न कोथमीर पण लावली बरं का हो. निम्मी रानातच आहे, जेवढी मी बापू घरी घेऊन आलो होतो तेवढीच लावली. आता बापू परत राहिलेले आणायला गेलेत. लावली हो का अशीच मस्तपैकी झाकून ठेवावं लागते लावली म्हणजे, पाणी खाली मारून गार करून. आता ही सकाळ मार्केटला न्यायची बारामतीला. मोठी गाडी इथे म्हणल्यावर आमचं भाऊजी बहुतेक गुजबायला कुठे घेऊन गेलं असतं. अश्विनीला ह्यांना गेल्यात घेऊन, मग अशी गेल्यात वाटतं, आम्हाला तर माहिती नाही. घरी आल्यावर बघती तर चला असू द्या, कामाचं बघितलं पाहिजे आता. हिरब उन्हाने नुसता मेंदू दुखतोय. झाडून काढते आधी वाटा. पोरीला हाका मारून मारून दमून गेली, पोरगी काय बाहेर निघाणार. नसलं ना नसलं मी म्हणते हो का असं असतं, असा वैताग येतोय ना. घरी आलं र घरचं काम, रानात गेलं की रानातलं काम. मला माहिती आहे तुला, मी तास झाला हाका मारत होती आल्यापासून ज्ञानेश्वरी वाटत होता, तू का घेतलं नाही?
अगं कशाला इज्जत घालवती आमची.
तू कामाचं बघ ग, इतकं उन्हात डोकं दुखायला लागलंय ना. हो का घरी कोण नसलं की असलं हे असलं धंदा चालतात आमच्यात. हो का आता ही काय काय गरज होती का मागवायची?
थांबे, काय करायचंय आम्हाला ते रील काढाय. थांब
आता कुठं इंस्टाग्रामवर व्हिडिओ काढून कुठं जायचे ते, हो का काय पण मागवलं या.
थांब, आम्ही म्हणलेलं तुला कोथिंबीर काढू नाही जाण्याचं. होय पप्पा, आपण म्हणलेलं का ते उन्हातान्हाचं कोथिंबीर काढ?
हो काय केलंय मलाच काय कळना, काय घेणंच नव्हतं ह्याच्या वाचून, पण नुसतं पैसे ना असा नास्ती काम या.
नाही तुला बघवतच नाही म्हणा. पप्पा आपण म्हणलेलं का तिला उन्हातान्हाचं कोथिंबीर काढायचा म्हणून रानात? आम्ही म्हणलेलं होतं तरी गेलती तू.
किती वाजल्यात माहिती आहे का तुम्हाला? किती वाजल्यात?
किती?
सहा वाजत आल्या त्या.
मग तुम्ही का झोपलाय?
ए मम्मी जा, मला झोपू दे, जा म्हण, दरवाजा पण लावून दिला म्हणजे झोपच नको.
अयो पुरीला वाज काम बिम सांग झाडून फिडून.
हो, तिथं आजी बाहेर बसली असेल तसले
अगं आजी नाही आली अजून.
का?
हो का, हे असं असतं म्हणजे व काय सांगायचं तुम्हाला लय या.
अरे आजचे दिवस माणूस निवांत आहे,
बघ की तर.
कुठं जायचं आहे उद्या?
झोपलंय निवांत. उद्या कंटाळा आलाय, उद्या लांब जायचं मी.
पप्पा हो.
झोपलंय मनुष्य तर.
पप्पा हो का, एक दिवस सुट्टी भेटती त्याला सुद्धा नीट एन्जॉय करून देत नाही.
हा.
शाळेत म्हणलं की अभ्यास
तुम्हाला आता कंबारटी गवतून ला जा. एक तरी काम करावं आहे माणसानी. मी नाही सांगितलं तिला सोडायचीच नाही वय, लक्षातच येत नाही. ती एक बांधलेली असते ना, ती सगळ्याची घरं घेते म्हणून तिला बांधून ठेवावं लागते. कसं मस्त अंधार पार पडून गेलाय, म्हणजे आठ वाजल्यात आता. आमचं चालली स्वयंपाकाची तयारी. आता लवकर आठ वाजतात कारण का दिवस थोडा उशिरा मावळतो त्याच्यामुळं.
हम्म.
आणि आता भाजी काय करायची चालली, आली लगेचच.
हम्म.
तिला सकाळचं उठलं की बांधावं लागते, संध्याकाळी ह्या टायमिंगला सोडावं लागते. काय करायचं नाही तर लोकांचे भांडणं आणल्यावर कुठं बसायचं पंचायत करीत.
हा इतक्या चालीची तर काय करते
लोक जायचं एक खाऊन आणि यायचं एक, आपलं नसलं तरी ते उगाच शिव्या खावं लागतं त्या.
मग तसलं तर होतंयच की.
चला सगळी अशी तयारी केली या. आणि छानपैकी मटकीच्या डाळीची आमटी करायची या.
लय भारी करायची तुझी.
छान असं उडकन पाठ दिशेने तिथं लसूण ही सोलत सोलत चहा झाला, परत एकदा भांडी घासली.
हम्म.
आता ती उतरवून तवा ठेवावं लागल ती भाजायला.
कशाला? हं.
कढईत म्हणल्यावर काळं होईन ती शेंगदाण्यात त्यात.
हं. आता तव्यात बसते की.
द्या पटदिशीने बारीक करून बारीक करून देते, धार काढून येते. हा धार काढायला पण उशीर झालाय सुद्धा. आता काय भाकरी करायच्या परत ना
होऊन दे मारू दे, रोजचाच कार आहे आपला. ह्याला उशीर थोडी डाळ शिजावं.
रोजच कार नाही बाद झाली लय नाही ह्याचा ही उपयोग म्हणजे अरे त्यातली त्यात थोडी ही झाली ना, म्हणलेलं
थोडी शिजली म्हणजे चांगली लागते.
भाजून हे केलं असतं तर चांगलं झालं असतं.
मला अशी मला अशी आवडते.
सांडग्यासारखं लागतं ते, सांडग्याच्या भाजीसारखं. आता ह्याला आमटीला काही टाकायचंय खोबरं पण होय,
खोबरं, शेंगदाणं, लसूण.
कढीपत्ता आणलाय, कोथिंबीर आणली, लसूण ती सोलत होती मी, पण सोलता सोलता म्हणलं चला ध्यानात आल्या म्हणलं आपला व्हिडिओ राहिलाय पुरा करायचा.
हं.
आल्यापासून काढतोय उली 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 उली.
काय करायचं बाया, गावन तसं पावन, गावन तसं पावन घ्यायचं.
अण्णाला काढ म्हणले तर हा अण्णा गेला बाहेर निघून, मग माझं हातातलं काम ठेवून मला काढत काढावं लागतो या.
कशाचं अन्न
बिना ह्याची गोळी खाल्ल्यावर उलट्या होत्या त्या.
होत्यात का?
आधी आता धारी काढून येतील थोडं.
झालं तुझं इस्तर माझं कालवण इकडचं डाळ
आत्याचं होतंय चालू.
मस्तपैकी आमटी करायची, भाकरी टाकायच्या. पीठ किती काय
पीठ आहे थोडं, सकाळच्या दळण न्यावं लागणार आधी, दळण सकाळचं नाही होणार.
कशाने दळण न्यायचं कुठं
भाऊजी यायचेत की वाटतं माघारी.
आता?
हम्म.
होय.
अण्णा सकाळ दळण आधी टाकावं लागेल, म्हणजे संध्याकाळी येईन आणायला.
हम्म.
दळून ठेवते ना उद्या. सगळी तजवीज आधीच करावं लागते, मग सकाळचं भाकरी होत्याल पण परत ना मग करायचं म्हणलं तर,
मग तसलं तर होतंयच की.
म्हणून मग आधी दळणं ठेवावं लागते ती. कारण काय होतं, गिरण लांब आहे आणि वस्तीवर नाही कोणी दळत, मग आम्हाला लाकडीला जावं लागतं. बघू, ही म्हणते देतो तुला एक गिरण आणून.
कोण गोटम कवा
हम्म. आण तू म्हणलं तर चाललंय या रेशमा काहीतरी बिझनेस करीन आता.
गिरणीचा कोण इथे दळा यायचा आता.
बघू की आता काय व्हायचं या. दाखवते मी तुम्हाला कसं कसं अपडेट होतंय, काय काय होतंय ते. तर असू दे आता.
बर बर
ही यो ते खोबरं हलवायचं राहिलं की.
बोलतानाच राहिले महत्वाचं.
ओ
नाही अजून तवा तापला नाही.
जळून गेलं, हं जळायला लागलं
नाही जळलं. थोडं खोबरं हे मस्त मस्त आहे मसाला. मनीषाचा मसाला चांगला
ते. आणि हा सकाळी तुम्ही मसाले टाकलेला
लय.
नॉर्मल टाकायचा, मी तिखट तिखट हे करून आणलाय मसाला, पुरवत नाही मग तिखट, जास्त तिखट.
काय केलंय कुठं तिखट झालती सकाळची भाजी तर नाही
हो मी थोडी खाल्ली होती, मला तर लई तिखट लागली, मी तर परत खाल्लीच नाही मग.
कसलीच नाही मला तर तिखट लागली.
अरे देवा, मला नाही तिखट जमत, आपण खातच नाही काय आता, नाही आवडत जमत म्हणल्यावर काय करायचं तर. असं सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. आणि आमचं बापू झोपल्यात, आमच्या बापूला आज पण दाऱ्यावर जायचंय. झोपल्यात का गेलो कुठं काय माहिती, अण्णांना आणाय जात्यात रोज.
हम्म हम्म
मला वाटतं गेलं का काय काय माहिती, बाहेर होतं.
आज सकाळी त्यांना तमाशा
आणि सकाळ बापूंला आमच्या मार्केटला जायचंय, कोथमीर काढली
बघू गाडीतच नेली तर गोटम
त्यांना जायचं इंदापूरला सकाळ.
माघार मार्केटवर दिवस वाईल की गाय नुसती टाकून तिथं.
काय माहिती बाबा आता कधी हे होतात का नाही, बापूंचं म्हणणं आणि काय येतंय कुठं
ते काय म्हणायचं उलट म्हणते बरं झालं की
बघू आता.
पोरं माझी कामं करायला लागली.
गैवार हे करायला लागली आता, जाते मी धार काढायला.
हं? अगं ते पत्र नाही लावला मी.